आता रेकॉर्डिंग सगळी ऐकली तुम्ही.
हो हो.
त्या कोण आहेत तुमच्या?
त्या माझे पत्नी आहेत माझ्या.
तुमच्या पत्नी आहेत.
हो.
बरं, किती मुलं आहेत तुम्हाला?
आम्हाला दोन आहे, एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
आणि राहायला कुठे?
आम्ही राहायला घरीच आहे खोबीला.
खोबीला. तुम्ही काय काम करता?
हो. आम्ही शेतीच करतोय सगळे.
शेती करता.
हो.
आणि तुमची पत्नी?
पत्नी पण शेतीच करते.
बस झालं होतं काय सांगा?
आम्ही आहे ना जवळजवळ 2 वर्ष झालं फॉर्म दिला होता. तर आता बांधकाम हा तर 1 नोव्हेंबरला कंप्लीट 1-2 वर्ष होतं त्याला.
बांधकाम कामगार म्हणून.
तर ही गेली होती JUNNARला. तर मग तिला मी फोन केला का बाबा जा विचारायला काय झालं काय नाही. तर तिथे गेल्यावर
कोणाकडे फॉर्म भरला तुम्ही?
ते रोहिदास म्हणून आहे एक एजंट भोंडवे.
नाव पूर्ण माहीत नाही.
हा रोहिदास भोंडवे म्हणून आहे.
किती रुपये घेतले त्यांनी फॉर्म भरण्यासाठी?
त्यांनी फॉर्म भरायचे पहिले 600 रुपये घेतले होते बरोबर. आणि नंतर रक्त दिले आम्ही. तर त्याच्यानंतर तो म्हणला आता हा फॉर्म सबमिट झाला, तर त्याचे 1600 रुपये घेतले त्याने. आणि तिथून मग ही 2 वर्षाची प्रोसेस आहे. त्याच्यानंतर
1600 प्लस 600
नाही नाही पूर्ण 1600 रुपये घेतले होते.
टोटल. हा, म्हणजे आधी 600 नंतर 1000 रुपये.
हां, नंतर 1000 रुपये घेतले होते. आणि मग ही पूर्ण प्रोसेस झाली. तर मग काल आम्ही विचारायला गेलो त्यांना का बाबा एवढे दिवस झालं भांडी का नाही आली. तर त्यावेळेला तो तिथं नव्हता, ती मुलगी कोणतरी होती काम करताना ठेवली होती ती. तर मग ती बोलली की तुम्हाला फोन केला होता आणि आम्ही त्याला सगळी हिस्ट्री दाखवली.
तुम्ही होता सोबत त्यावेळी तुमच्या पत्नीच्या
नाही मी नव्हतो, हे होता तिचा भाऊ होता, पण त्यांनी सगळी हिस्ट्री दाखवली आम्हाला. आम्ही त्याला हिस्ट्री दाखवली का बाबा दाखव मग कुठे, तर तो म्हणला तुम्हाला फोन केला होता. तरी पण आमच्याकडं त्याचं हिस्ट्री नसली तरी पण त्याला त्याचं काम आहे ना का बाबा एकदा फोन नाही लागला दुसऱ्या वेळेला फोन करायचा. त्यांनी आपल्याकडून पैसे घेतले शेवटी किती काय केलं तरी.
भांडी देण्याच्या मोबदल्यात.
हा, तर मग त्याचं काम आहे ना भाऊ, ते विचारायला पाहिजे बा त्यांनी.
मग आता ती सगळी रेकॉर्डिंग वगैरे ऐकली, सगळं झालंय, मग आता काय पत्नीची अवस्था आहे?
ती तर काल खूप घाबरली होती. त्यांनी पहिल्यांदा आम्हाला फोन केला. आम्ही म्हणलं ठीक आहे बघू मग काय करायचं ते सगळं. मग आम्ही त्याच्यानंतर काहीतरी 5-6 वाजता गेलो घरी. तर आम्ही पूर्ण ती क्लिप ऐकली. ती क्लिप ऐकल्यावर एकदम आमचं एकदम डोकं बिकं हँग झालं एकदम. पण म्हणलं नाही आता शेवटी काय केलं तरी कायद्यानेच काही गोष्टी करायला लागतील. किती काय झालं तरी आपण मग कायदा हातात नाही घ्यायचा.
कायदा हातात घ्यायचं नाही.
मग मग आम्ही आमचा भाऊ आहे ना
मग कुणाशी कॉन्टॅक्ट केला? कोण?
किरण शेळके आहे ना, तर ते मनसे अध्यक्ष आहेत.
हां हां, मनसेने मदत केली तुम्हाला.
हो, मनसेने मदत केली आम्हाला.
मग आता हे मनसेवालेच घेऊन आलेत का, का तुम्ही स्वतः आले तिथं?
आम्ही स्वतः पण आलेत आणि त्यांचे कार्यकर्ते पण आलेत, मनसेवाले कार्यकर्ते.
बरं, काय म्हणतात आता मनसे, काय कार्यकर्ते काय म्हणतात?
नाही नाही, त्याला आम्ही त्या एकच सांगतो का तो आमच्या समोर आला पाहिजे. आमच्या महिलेची जेवढी इज्जत काढली ना त्यांनी, ते माफी मागितली पाहिजे आणि सगळं झालं पाहिजे त्याचं दुकान.
मग माफी मागितलं.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तो ह्या महिलेसोबत असा बोलला असेल तर अजून बाकी महिलेसोबत किती कसा बोलला असेल, किती घाणेवाणी शिवाय दिले असेल. आणि रेणू करायचे ना तो 300 रुपये घेतोय, म्हणजे ते 1600 रुपये सोडून द्या. तो काय म्हणणार की नाही आता फॉर्म रिजेक्ट झाला, 2 वेळेस या 3 वेळेस या, असे लय लोकांचे त्यांनी पैसे बुडवलेत.
किती हेलपाटे झाले तुमच्या पत्नीचे त्या ऑफिसमध्ये?
अहो आम्ही त्याला जवळजवळ 6-7 वेळा फोन केलेत नुसते फोनवर. आणि तसे तर जाऊन मग 3, 4, 5, 6 वेळेस गेलो असेल आम्ही तिकडं.
ऑफिसला जाऊन आम्ही त्याला विचारायचो तर हा आज नाही उद्या
आता काय करायचं? आता तर गुन्हा दाखल करायचा का माफ करायचं?
गुन्हा दाखल करायचा, त्याचं ऑफिस बंद झालं पाहिजे.